नैसर्गिक नियमानुसार सीझनल फळ भाज्या प्रत्येकाने खाल्ल्या पाहिजे, कारण त्याचे गुणधर्म वेगळे असतात आणि त्यानुसार त्याचे फायदे. उन्हाळ्याचा season आहे आणि जसं आपण आंबा जेवढ्या आवडीने खातो तसंच या सीझनमध्ये बनवली जाते काजूची उसळ, भाजी किंवा तुम्ही काही म्हणू शकता. पण बरेच वेळा असं होतं की ती कशी बनवायची हा प्रश्न बरेच वेळा बरेच जणांना पडतो. तर त्याचकरिता मंडळी आज आपण अतिशय सोप्या पद्धतीची झटपट बनणारी आणि मोजक्या साहित्यात काजू उसळ बनवणार आहोत.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bharti mhatre Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
काजू उसळ बनवण्यासाठी सर्वात आधी आपण घेणार आहोत काजू. तर इथे एक वाटी काजू घेतलेले आहेत. छोटी वाटी आहे, खूप जास्ती मोठी नाही आहे, साधारण दीडशे ग्राम काजू आहेत. इथे मी घरचे जे वर्षभर आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असतात ते काजू घेतलेले आहेत. तुम्ही कच्चे काजू घेऊ शकता, काहीही फरक नाहीये. बरेच वेळा कच्चे काजू अवेलेबल नसतात, तर त्यावेळा असे आपण घरचे काजूसुद्धा घेऊ शकतो. चवीला जास्ती फरक पडत नाही. फक्त एवढंच की हे जे काजू आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवावे लागतात. तर त्याचकरिता मंडळी पाण्यामध्ये मी इथे दीड ते दोन तास भिजत ठेवले होते. जेवढा वेळ जास्ती तुम्ही भिजत ठेवणार तेवढेच ते मऊ होतील, लवकर मऊ पडतील आणि लवकर शिजतील. तर त्याचकरिता मंडळी जास्ती वेळ ठेवायचं आहे. जर तुम्हाला असं वाटलं की उद्या बनवायचं आहे तर रात्री तुम्ही अर्धा तास भिजून फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. बघा असे आरामात त्याचे तुकडे झाले पाहिजे, इतपत ठेवायचं आहे, म्हणजे साधारण एक ते दोन तास. आता उसळ बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करा, त्याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे. तर घ्या एक तेजपत्ता, दोन हिरवी वेलची, छोटासा जायफळचा तुकडा, तीन लवंग, चार काळी मिरी, दोन दालचिनीचे तुकडे, अर्धा चक्री फूल, एक चमचा भर भरून खसखस आणि एक वाटी भरून खवणलेलं ओलं खोबरं. फोडणी द्यायची आहे या सगळ्यांची. हलकंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे साधारण पाच ते सहा सेकंडसाठी फक्त. आणि त्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे खोबरं आणि खोबरं चांगलंच आपल्याला परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी लो फ्लेमवर. हे सगळं एकत्र हलकंसं भाजून झाल्यानंतर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. म्हणून खोबरं बिलकुलही असं कच्चपणा त्याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे, म्हणून दोन तीन मिनिटं या प्रकारे भाजून घ्या. हलकासा रंग बदल बदललेला तुम्हाला दिसेल. त्यानंतर गॅस बंद करा आणि आपण एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून वाटण तयार करायचं आहे.
तर मंडळी इथे बघा मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाणी घालून छानपैकी पेस्ट तयार झालेली आहे. आता याच कढाईमध्ये आपण पुन्हा दोन चमचे तेल घालूया. तेलाच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये तूपसुद्धा घालू शकता. आता याच्यामध्ये घाला एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि थोडंसं हिंग. हलकंसं परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला तिखटीनुसार म्हणजे किती तिखट तुम्हाला हवं आहे त्यानुसार मिरच्या घालायच्या आहेत, कारण याच्याऐवजी तिखटपणासाठी आपण लाल तिखट वगैरे घालणार नाही आहोत, म्हणून इथे मी तीन तिखट मिरच्या घातलेल्या आहेत. आता याच्यामध्ये भिजवलेले काजू घालून आपल्याला हे काजू मऊ होईपर्यंत शिजवायचे आहेत. तर त्यासाठी वरून आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालावं लागेल, कारण बराच वेळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते तरीसुद्धा व्यवस्थितपणे ते शिजले पाहिजे, खाताना एकदम मऊ लागले पाहिजे, म्हणून पाण्यामध्ये आपल्याला शिजवायचे आहेत. म्हणून ज्या भांड्यामध्ये मी वाटण तयार केलं होतं त्यामध्ये थोडंसं वाटण होतं, ते आधी पाणी घातलं आणि पुन्हा वरून पाणी घालते. आता हे पाणी पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला काजू शिजवायचे आहेत. खूप जास्ती वेळ जाणार नाहीये कारण काजू ऑलरेडी मऊ पडलेले आहेत. तर लो फ्लेमवर साधारण सात ते आठ मिनिटं झाकण देऊन ठेवूया. आणि काही मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पाणी आटलेलं आहे, काजू छानपैकी मऊ पडलेले आहेत. आता याच्यामध्ये चव येण्यासाठी, स्वाद येण्यासाठी घालणार आहोत पाव छोटा चमचा हळद, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि तयार केलेलं वाटण. वाटणामध्ये आपण गरम मसाला घातलेला आहे, त्याचा ताजा स्वाद त्याच्यामध्ये आहे, म्हणून गरम मसाला पावडर फक्त अर्धा चमचा आपण घातलेला आहे. जास्ती गरम मसाला घातल्याने उग्र वास येतो आणि ते आपल्याला नको आहे आणि तिखटपणाचा चटकाही लागतो. आता उसळ किती पातळ हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला मसाला तयार करायचा आहे आणि खूप कमी पाणी घातल्याने मसाला व्यवस्थित मिळणार नाही, म्हणून लागेल तेवढंसं पाणी घालायचं आहे. चवीपुरतं वरून मीठ घालायचं आहे आणि पुन्हा थोडा वेळ आपल्याला शिजवायचं आहे पूर्ण वाटण व्यवस्थितपणे मिक्स होण्यासाठी. तर झाकण देऊन लागेल तेवढं त्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा आपण पाच मिनिटं शिजवणार आहोत. तर मंडळी पाच मिनिटं झालेली आहेत आणि इथे मस्तशी आपली काजू उसळ तयार आहे. फक्त काजू आणि फ्रेश तयार केलेलं वाटण. बरेच वेळा उसळ किंवा कुठलीही भाजी वगैरे बनवताना आपण खूप सारा कांदा, टमॅटो आणि आलं लसूण घालतो, हे समजून की चव त्याच्यामुळेच येते, पण प्रत्येक वेळा असं गरजेचं आहे तसं कधीच नसतं. म्हणून याच्यामध्ये कांदा, टमॅटो, आलं लसूण काही नसून सुद्धा ही उसळ अतिशय चविष्ट लागणार आहे, कारण सीझनल काजू आणि फ्रेश वाटण आपण तयार केलेलं आहे. तर मंडळी वरून फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, भरपूरची घाला लागल्यास. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही वरून थोडीशी कसुरी मेथी घातली ना तरी सुद्धा जबरदस्त लागणार आहे. तर मंडळी ही उसळ तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरी चपातीसोबत कशासोबत सुद्धा ट्राय करा, पण नक्कीच बनवा. तर I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. तर नक्की बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.